नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. अ, आज आमच्या तुळ ही लाडाची तुळजाबाई आहे. आम्ही तिला लाडाने तुळजाबाई बोलतो आणि आज तिचा पहिला बर्थडे. आम्ही तो कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आहे, जसं आपण आपल्या मुलांचा वाढदिवस साजरी करतो, कारण की मुलापेक्षा जास्त मी तिला प्रेम करतो. आ, माझी अ, गाय असन, माझा घोडा असन, त्यांना मी खूप जीव लावतो आणि त्यांना माझ्या घरातला पूर्ण सदस्य समजतो. अ, दिवाळी, दसरा, गणपती असन, कुठलाही सण असन तर आम्ही आमच्या गाईला न विसरता तो साजरी करतो. आणि आजकाल जे माणसांमध्ये जेवढी आपुलकी नाही आहे त्याच्यापेक्षा जास्त ही आमची तुळजा आहे. आता तुम्ही बघू शकता, ती जर खाली मांडी घालून बसली, आम्ही तिच्या शेजारी बसलो तर तिला पण इतकं छान वाटतं का, का तिलाही असं वाटतं का खूप प्रेम करावं माझ्यावरती. आणि आज तिचा बर्थडे, आम्ही तो कशा प्रकारे सेलिब्रेट करू तो आता आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पण दाखवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आमच्या तुळजाचा बर्थडे वाढदिवस आहे आणि आज आम्ही तुळजाचा वाढदिवस सगळे मिळून साजरी करणार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आमच्या तुळजाचा गोठा आहे आणि छोटा आहे पण छान बनवला आहे मी. आणि इकडं आमचा घोडा दिसतोय. त्यानंतर इकडं आमची ही तुळजा दिसतीये, ती पण आता आम्ही मध्ये तयारी चालू असल्यामुळं आम्ही तिला बाहेर बांधलं आहे आणि आनंद वाटतोय खरंच. मुलांचा जसा बड्डे करायला जेवढा आनंद असतो त्याच्याहीपेक्षा जास्त म्हणावं लागेल का आज आम्ही आमच्या गाईचा बड्डे करतोय. कारण की मुलांना बोलता येतं, माणसाला बोलता येतं, पण पण यांच्या मनातल्या भावना आपण ओळखायच्या असत्या. आणि इकडे पण ही माझी बायको आहे, हिची पण सरी लगबग चाललेली आहे रांगोळी वगैरे काढायची. आणि तुम्ही बघू शकता तिने पण रांगोळी इतकी छान काढली आहे. आणि खरंच म्हणजे सगळं ह्या गोष्टी करायला आणि या गोष्टी अनुभवायला पण आहे ना, ते खरंच भाग्य लागतं. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आपण कुठलीही पूजा करायच्या अगोदर मी पहिले छत्रपतींना पहिले नमन करतो, त्यानंतरच कुठलं पुढचं कार्य चालू करतो. आपण महाराजांची पूजा करून आणि आपण त्यानंतर हे पांडुरंगाची पण पूजा करणार आहोत. माझ्या गोठ्यामध्ये दोन्ही फोटो ठेवले आहे आणि आपलं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्यापासूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात केलेली कधीही चांगली असती. तुम्ही बघू शकता मी दोन्ही फोटो लावलेले आहेत आणि हे माझ्या गोठ्याच्या आतमधलं हे सर्व जो गेटअप दिसतोय तुम्हाला. त्यानंतर तिकडे मुलं बसलेली आहे आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा पण एक आनंद एकदम छान दिसतोय. मी काय एवढा मोठा माणूस नाही आहे, पण मी प्रयत्न करतो जेवढा माझ्याकडून होईल शकतो तेवढं मी यांच्यासाठी करणार. आपल्या तुळजाचा बड्डे साजरी करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आमच्या तुळजाच्या बड्डेची सर्व तयारी चालू आहे, डेकोरेशन आणि त्यानंतर औक्षणाचं ताट.
फायनली तो टाईम आला आहे आता तिला गोठ्यामध्ये घेऊन येण्याचा. आणि तुम्ही बघा आता ती किती स्पीडली एकदम तिच्या गोठ्यामध्ये जाईल आणि तिचा एक आनंद तुम्ही बघू शकता. ती पण इतका उत्साह दाखवतीये आणि मुलं पण बघा, मुलांना पण इतका आनंद वाटतोय. आता तिला आम्ही मध्ये आणलंय, तर तिला तिच्या जागेवरती तिला आम्ही पहिले बांधणार आहोत. आणि हा तिचा साज आहे. आता आम्ही तिच्यासाठी घुंगराची कंठी हार आणलेला आहे. आता आम्ही तो तुळजा सा तुळजाला आम्ही तो घालणार आहे. संध्याकाळचा टायमिंग झाला आहे आता आणि वातावरण पण इतकं छान दिसतंय. त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडं सूर्यास्त झाला आहे आणि वातावरण इतकं मस्त वाटतंय. त्यानंतर मुलांची इकडे लगबग चाललेली आहे, ते तुळजाला आवाज देत आहे, काही मुलं नाचत आहे. तुळजाची तयारी झाली आहे. त्यानंतर आता आम्ही फुगे पण लावणार आहेत. आता फुगे फुगवून आणि फायनली आमचे फुगे लावून झाले आहे. दाराला तोरण पण लावलं आहे. लाइटिंग वगैरे आम्ही सर्व काही छानसं असं डेकोरेशन तयार केलं आहे. दाराला तोरण लावून फुगे लावून आम्ही पूर्णपणे तयारी झाली आहे. त्यानंतर इकडं आम्ही केळीचा तुळजासाठी केक बनवत आहे आणि ही माझी बायको आहे, ही सर्व केळी कट करून आणि त्याची डिझाईन तयार करते. आणि मुलांची पण एक उत्सुकता अशी दिसतीये चेहऱ्यावरती का त्यांना काहीतरी आज एक नवीन बड्डे बघायला मिळतोय आणि आम्ही सर्व मिळून करतोय, त्यामुळे एक खरंच एक आनंद असा एक इतका काही वेगळा वाटतोय. तुळजा पण बघत आहे आज गोठ्यामध्ये फुगे वगैरे लावले. आज नेमकं असं काय दिसतंय का आज रोजच्यापेक्षा आज जरा काहीतरी वेगळं दिसतंय गोठ्यामध्ये, का ह्या लोकांची ही तयारी कसली चालू आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आहे ना माझा एक अनुभव सांगणार आहे तुळजाला आणल्यापासूनचा, आणि माझी फॅमिली पण तुम्हाला सांगणार आहे तुळजा आल्यापासून काय काय झालं. आपण आपल्या मुलांचे जसे लाड पूर्ण करतो तसं आम्ही आमच्या गाईचे पण लाड पूर्ण करतो. तिला तिच्या आवडीचा खूप तिच्या आवडीचं सर्वात जास्त आवडतं आहे तर तिला केळी आवडती. फळांमध्ये तिला केळी, गुळ आसन, गुळ आवडतो. आणि तो आणल्यानंतर जसे मुलं कसे एक आनंद व्यक्त करतात तशी ती आपल्याकडे बघून एक आनंद व्यक्त करते का मला आवडीचा तिने खाऊ आणलेला आहे. एक माझा एक सेवक आहे ती. ऍक्च्युली मी तिचा कधी मालक कधीच कोणाला दाखवत नाही, मी तिचा सेवक म्हणून दाखवतो. ज्या दिवशी मी तिला माझ्यापाशी आणली, सहा जुलैला मी आणली तिला, त्यावेळेस आषाढी एकादशी होती आणि काय नशीब आज तिचा बर्थडे आहे आणि बर्थडेच्या दिवशी पण आज एकादशी झाली.
तर म्हणजे आम्हाला खूप म्हणजे म्हणजे आम्ही कधी असं वाटतं का आम्हाला खूप भाग्यवान समजतो का आज आमच्याकडे खरंच लोकांकडे एक सोनं असतं, पण आमच्याकडे एक ही गाय आहे, माझा घोडा असेल, मी त्यांना सोन्याच्याही पेक्षा जास्त किमतीचं समजतो. आणि त्यांची सेवा करायला जी मजा आहे ती म्हणजे मी मा ॲक्च्युली मी मॉलमध्ये फिरतो, पिक्चरला जातो, सगळं करतो, पण त्याच्यातली जे एवढा म्हणजे मला आनंद नाही मिळत तेवढा आनंद मला यांच्या सेवेमध्ये मिळतो. आणि यांची सेवा करायला म्हणजे खरंच नशीब लागतं. मी करतो जे पण म्हणजे व्हिडिओ बघताय माझे, ज्याच्या पण घरापाशी छोटीशी जागा असेल, फ्लॅटमध्ये जरी राहत असेल, कुठल्याही गोशाळा असेल किंवा तुमच्या आसपास घरापाशी कुठेही गोमाता असेल तर तिची खरंच सेवा करा. तर तिच्या सेवेमध्ये माणसा ॲक्च्युली सर्वांनी स्वार्थ आहे, तिच्यापासून मला काही मिळत नाहीये, फक्त तिचा एक आशीर्वाद येतो माझ्यासाठी खूप मोठा काही आहे. आणि तिच्यापासून असं काही फायदा मी कधी बघणार पण नाही. आणि मध्ये ती जी सेवा करतो तोच माझा आशीर्वाद आहे, मी तोच समजतो. आणि ॲक्च्युली मी कधी गाईला हातच लावलेला नव्हता, मी गाईला खूप घाबरायचो. गाय आहे ना का आवडायची, तर गाईचा एक म्हणजे लहानपणापासून आपण एक कृष्णाचा एक फोटो बघतो, त्या कृष्णाने त्या बाळकृष्णाने एखाद्या गाईला पकडलेलं असतं. त्यानंतर आपण जुने कुठलाही पिक्चर बघितला असेल, आणि मला मराठी पिक्चर बघायची खूप आवड आहे, तर मराठी पिक्चर कुठलाही बघा तुम्ही जुना, त्याच्यामध्ये गाय असेल, म्हैस असेल, आपल्या पारंपरिक गोष्टी या सर्व दाखवल्या जातात. आणि मग माझ्या पण एक अशी मनात इच्छा व्हायची की यार आपल्याकडे गाय असली पाहिजे. पण मग विषय असा व्हायचा का बा एक जागेचा सगळ्या गोष्टीचा एक सर्व विचार केला तर एक आपण सोडून द्यायचो, बा जाऊ दे बाबा हे आपल्या काही याच्यामध्ये बसणार नाही. तर मग मी कधी मला कुठं गाय दिसली तर मग मी तिला हळूहळू हात लावायला लागलो. पण तिचा जेव्हा वास माझ्या नाकात जायला लागला तशी तशी ती माझ्या जवळ यायला लागली. तिचा जसं मी तिला पोळी खाऊ घालायचो, म्हणजे माझ्या गल्लीमध्ये गाय होती, त्या गाईला पण मी द्यायचो, पोळी द्यायचो. आणि मग हळूहळू असं वाटायला लागलं काय आपण बी एक गाय घेतली पाहिजे. तर ते म्हणता नाही का बा पहिले माणसाने पहिले गाय घ्यावा आणि नंतर मग घोडा घ्यावा, कारण की ह्या दोन्हीही गोष्टी आहे त्या समुद्र मंथनामधनं निघालेल्या आहे. ते गाय असन आणि घोडा असन, म्हणजे त्याची एक म्हण पण आहे बा, जिसकी संपत्ती हो थोडी और और पालो गो और घोडी, असं एक म्हण आहे बा ती. तर काय असन म्हणजे माझं नशीब चांगलं आहे, म्हणजे मला एक आनंद वाटतो का मी पहिले घोडा घेतला आणि त्यानंतर ही गाय ॲटोमॅटिकली माझ्याकडे आली. आणि मी तिच्या शोधात बी नव्हतो, काही नाही, तर माझ्याकडे गाय येईन का नाही येणार, तिचा खर्च, का तिचं शेण कसं उचलायचं, कुठं जमा करायचं, काय करायचं. तर ते म्हणता ना का ते देव जसं म्हणता ना का बा रस्ता दाखवतो, अंधार जरी आला तर तो उजेड पण दाखवतो का तुम्हाला कुठल्या रस्त्याने चालायचं, उजेड आला या अंधारातनं कसं चालायचं. तर ते सगळ्या गोष्टी या ॲटोमॅटिक आपल्या आपण फक्त विचार करतो बाई ह्या गोष्टी सक्सेस होईन का नाही होणार, पण एकदा आपण त्या क्षेत्रात जर उतरलो तर आपल्याला सर्व गोष्टी, माणूस जन्माला आल्यानंतर पहिले आपल्याला मिळतं आईचं दूध.
आणि एखाद्या वेळेस कधी कधी असं होतं का एखाद्या बाळाची आई एक्सपायर होऊन जाते, एखाद्या बाळाला एखाद्या बाळाच्या आईला दूधच नसतं, तर त्यावेळेस बाळाला जर जगवणारी असेल तर ही आपली गोमाता. कारण की हिच्या दुधाशिवाय माणूस जन्माला आल्यापासून तर मरायच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा गाईचं दूध माणसाच्या तोंडात टाकलं जातं. म्हणजे माणूस जेव्हा जन्माला येतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला चमच्याने बाळाला दूध पाजावं लागतं. आणि ज्यावेळेस माणसाच्या काही शेवटच्या घटका असतात तर म्हणता बा आता माणसाची काहीतरी इच्छा राहिली असेल, काही राहिलं असेल, तर आपण त्याच्या तोंडामध्ये एक गाईचं दूध टाकतो. म्हणजे म्हणजे गाईचं किती कौतुक करावं तितकं कमीच आहे. आणि गाईची ही सेवा खरंच सर्वांनी केली पाहिजे, चांगलं आहे. आणि आणि सर्वांनी म्हणजे आपला एक हिंदू धर्माचा एक आपण जसं दैवत म्हणतो, तर गाईच्या पूजेमध्ये आणि गाईच्या प्रदक्षिणेमध्ये जे तुम्हाला चारी धामची जी आशीर्वाद आहे तो या गोमातेमध्ये मिळतो. कारण की गोमाता ही अशी आहे का हिच्यामध्ये देवांनी ती जागा घेतलेली. तर ती म्हणजे असं म्हणता का बा ज्यावेळेस समुद्र मंथनातनं ज्यावेळेस गाय प्रगट झाली तर देवांनी तिच्या जागा घेतली होती. आणि तिच्या शेणाचा आपण शेणाची किळस कधीही करू नये, कारण की माणसाला जेवढा पैसा जेवढा प्यारा असतो, आपण पैशाला काय म्हणतो का बा लक्ष्मी, पण खरा देवी आपल्याला माता लक्ष्मीनी जे तिच्या शेण जिथनं येतं त्या ठिकाणी तिने तिचा तिचं वास्तव्य केलेलं आहे. म्हणून या शेणामध्ये आणि या गोमूत्रामध्ये इतकी काही पॉवर आहे का ती साधी म्हणजे आपण तुम्ही रोज जर त्याला हात लावत असाल तर तुमचे किती सारे असे काही रोग आहे तर ते तुम्हाला होतच नाही. दुसरी गोष्ट, गोमित्र जर समजा तुम्ही डोळ्यात टाकलं, डोळ्याला जर काही प्रॉब्लेम असेल, डोळ्याची आपली जी नजर बी आहे ती सुद्धा तीक्ष्ण होती, म्हणजे ती देती सर्व औषध पण देती. आणि त्याची सुरुवात या गायीपासूनच आहे आणि शेवट सुद्धा गायीपासून आहे. साधं आपण म्हणजे मनुष्य जरी मेला तरी आपण काय म्हणतो का माणूस मेल्यानंतर आपल्याला सुद्धा गाईच्याच गौऱ्या लागतात. गाईच्या म्हणजे पूर्णही विधी असन, फार माणूस एक वर्ष पूर्ण होईपर्यंत माणसाला सर्व गाईचंच लागतं. जर आपण गाईला कुठलाही श्राद्ध असन, पितृ असन, काही पण असेल तर त्यावेळेस आपण गाईचं गोमूत्र वापरलं जातं.
गरुड पुराण.
गरुड पुराणानुसार आपल्याला स्वर्ग लोकामध्ये घेऊन जाणारी ही गाय असते. शेवट हिची शेपूट पकडूनच जावं लागतं. आणि त्यावेळेस पण असं म्हणता का त्या गाईला जर ज्यांनी खरंच गायची सेवा केलेली असेल तर तो सुद्धा त्या गायची शेपूट धरू शकतो. आणि ज्यांनी केलेलीच नाही, ज्यांनी समजा गाईला आजकाल लोक दूध बंद झाल्यानंतर कत्तलीला देतात, म्हणजे असा विचार करा या गाईपासून फायदा नाही, आपण ही गाय काही कामाची नाही, तिला सोडून द्या, असं नाही केलं पाहिजे. जर आपल्याला जन्म देणारी आई आहे, आपली आई म्हातारी झाल्यानंतर आपण तिला सोडून देतो का? चांगल्या दिवसात जर तिने तुम्हाला दूध दिलेलं असेल, तिने तुम्हाला सांभाळलेलं असेल, तर तिलाही तुम्ही म्हातारपणामध्ये तिला सांभाळा. आणि गरुड पुराणानुसार जे मी आता सांगत होतो का शेवट गायची शेपूटच पकडावं लागते आणि तोच व्यक्ती पकडू शकतो. त्यावेळेस पण असा परिश्रम आहे की ती बी गाय मिळती कधी मारकी गाय असती, म्हणजे ज्यांनी खरंच सेवा केलेली असेल तर ती गाय त्याला शेपूट पकडून देते. ज्यांनी ती शेपूट पकडल्यानंतर मग म्हणता का बा असं आपण स्वर्गलोकामध्ये जातो. म्हणजे इतकं काही या गायीचं महत्व आहे आणि तिची आपण कितीही कौतुक केलं तेवढं कमीच आहे. आणि मला तर असं वाटतं तर मला ठीक आहे माझ्याकडे प्रॉपर्टी असो किंवा नसो, पण माझ्याकडे ही जी प्रॉपर्टी आहे ना, तर ही प्रॉपर्टी म्हणजे माझ्या पूर्ण कार्यालय. म्हणजे काही लोक असे म्हणतात का बाबा तू काय यार हे का असं काय करतो, तुला काय आवडतं हे, पण त्यांना काय सांगायचं का ह्या गाईच्या शेणात आणि गाईच्या गोमूत्रामध्ये आणि तिचा जो वास आहे तर मला तो इतका आवडतो, मी ते आवडीने करतो. म्हणजे काही लोक शेणाचं किळस करतात, बाबा नका शेण आहे, शेणाला हात नाही लावती का ते, म्हणजे शेणाला ज्यावेळेस मी हात लावतो तर असं वाटतं की मी आनंदाने उचलतो.
आमची तुळजा आणि राज ते आमच्याकडे येण्याआधी आम्ही दर रविवारी कुठं जायचं कुठं जायचं खूप विचार करायचो. त्या गोष्टीमुळे म्हणजे कायम घरात राहून राहून कंटाळा येतो. बाहेर जाण्यासाठी काही मार्ग म्हणजे कुठे जायचं असेल तर आपल्याला खूप विचार असतो, आज कुठं जायचं, खूप ऊन आहे, गाडी नाहीये, आता जायचं तरी कुठं, मुलंही शाळेतून येतात, घरी राहून राहून कंटाळून जातात. तर पहिले ना याच्यामुळे आपल्या घरात भांडणं व्हायची. आणि आता जस जेव्हापासून आमची तुळजा आली आहे, राज आले, तर आता कोणती सुट्टी असो, कधी रविवार येईल आणि कधी आम्ही मळ्यात येऊ याची आम्ही वाट बघत असतो. आणि आठवड्यातून म्हणजे कधी पण सुट्टी असली तर आमचं सकाळ झाल्यावर पटपट आवरून आम्ही मळ्यात यायच्या तयारीत राहतो आदल्या दिवशीपासूनच, की कधी शनिवार आला आणि पटकन शनिवार जाईल आणि कधी रविवार सकाळ उगल आणि कधी आम्ही मळ्यात येऊ आणि कधी रात्र होऊच नाही याची वाट आम्ही असं वाटतं. कधी कधी असं वाटतं की रात्री पण आम्ही इथंच राहू यांच्यासोबत, इतक्यात वेळ निघून जातो ते आम्हाला कळत नाही. आणि तुळजाने आम्हाला इतकी माया लावली आहे की म्हणजे प्रत्येक गोष्ट तिने आम्हाला शिकवली आहे. आणि काय म्हण याच्या आधी मी माझ्या मामाच्या गावाला जायची, शेणबिन काढायची, पण कधी एवढं गायच्या जवळ नाही गेली जेवढे आता मी जाते. आणि प्रत्येक गोष्टीत म्हणजे कसं आहे, आपल्याला काही गोष्टी आपल्याला त्या माहिती नसतात. आता तिला कधी इंजे आजारी होती तेव्हा तिला इंजेक्शन वगैरे द्यायचं धरायला भीती वाटायची, पण आता ती एवढं आपल्याला मदत करते, आपल्याला समजून घेते ना, तर आता तिला घाबरायचं आणि भीती काही वाटत नाही. आमच्या यांची सकाळची सुरुवातही तुळजापासूनच होती आणि दुपारी ते कामाला जातात. त्यानंतरून संध्याकाळी जसे ते कामावरून येतात, ते घरी न येता डायरेक्ट मग मळ्यात येतात आमच्या, आणि मळ्यात येऊन गोठ्यात येऊन आमच्या तुळजाची सेवा करतात, तिला खायला चारा पाणी देतात. सकाळचा एक तास आणि संध्याकाळचा एक तास हा फक्त तुळजासाठी आणि आमच्या राजसाठीच असतो.
बाई
मी रोज सकाळी जेव्हा ते इकडे येतात साय आणि सायंकाळी पण तेव्हा इकडे येतात, तेव्हा मी म्हणजे मी दिवसभर कॅमेऱ्यात बघत राहते, तुळजा काय करती, आज जेवण केलं का नाही, पाणी पिली का नाही, झोपली आहे का बसली आहे. मी सकाळी जसे माझे मिस्टर मळ्यात आले की लगेच मी कॅमेऱ्यात लावून बघून बघते की आज ती बाहेर सोडली आहे खेळायला की मध्येच आहे, आज तिने चारा खाल्ला आहे की नाही. आम्ही दिवसभरात आमचं स्वराज्य पण आहे, दिवसभर तो कधी शाळेतून आल्या आल्या लगेच तुळजाचा व्हिडिओ लावतो कॅमेऱ्यात मध्ये, आज राज काय करतोय, तुळजा काय करतोय, ती त्याचे म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तो तुळजाला बघतच राहतो व्हिडिओ मध्ये. आमच्या तुळजाला आमच्या मध्ये आज आमच्या कुटुंबात येऊन फक्त पाचच महिने झाले, पण आज असं आम्हाला वाटतं गेल्या कित्येक महिन्यापासून ती आज, किती वर्षापासून ती आज आमच्या संघच आहे. म्हणजे आज पाच महिने झाले असं वाटत नाही, खूप खूप म्हणजे खूपच दिवसापासून ती आमच्या संघ आहे. आज आहे ना म्हणजे आई जसं जीव लावती तसं मी म्हणजे जसं तुळजाला यांनी आणलं तर ते काय विधी काय करायचं होतं ते काय केलं नाही. तसं म्हणजे तुळजाला आज तिच्या आईपासून तोडलंय आपण, ती तिला इकडे आणलंय, तसं मी तिला ना माझ्या एकदम मुलीसारखी जीव लावती. आज आहे ना म्हणजे आज आमच्या तुळजाला येऊन फक्त पाचच महिने झाले, तर तरी आज आम्हाला असं वाटतं की खूप वर्षापासून आमचा संघ आहे.
ती मस्त डोकं ठेवून बसली. तुझ्या बाई तुझा बर्थडे, तुला भूक लागली असेल मला माहिती आहे, पण तू बाहेर खूप खाल्लेलं आहे, मी ती सगळी गंमत बघत होतो म्हणून तू चाला रवंत करायला बसलेली, नाही तर मी तुला एवढ्या वेळ उपाशी कधी ठेवणार पण नाही आणि कधी ठेवत पण नाही. नाही तर तुझा टायमिंग काय खाण्याचा. ज्या वेळेस आम्ही गाय आणायचा विचार केला तर घरचे बोलले का बघ बाबा तुला जर जमत असेल तर त्या गोष्टी कर. तर मला असं वाटायचं यार आपण काय करावं, घेवा की नाही घेवा. मी पहिल्यांदा घोडा घेतला, पण घोड्याचा मला खूप नाद आहे, लहानपणापासून नाद आहे, घोडा घेतला पाहिजे आपण, घोड्यावर बसलं पाहिजे, घोडेस्वारी केली पाहिजे. आणि मेन म्हणजे आपण हे छत्रपती शिवाजी महाराजांची मावळे आणि आपल्या पूर्वजांनी सुद्धा जे गोसेवा असन, या गोसेवा म्हणा या राष्ट्रसेवा असन, या महाराजांसोबत जे मावळे होते त्यांनी बी या गोष्टी केलेल्या आहे. आणि मला पहिल्यापासून एक ते डोक्यामध्ये एक पहिल्यापासून एक विचारच आहे की बा आपण ह्याच गोष्टी केल्या पाहिजे. आणि काय आहे, आजकाल मुलं दारू सिगरेट ज्या नशेच्या आहारी जातात त्या नशेपेक्षा ही नशा कधी बी चांगली. आणि एक छत्रपतींचा मावळा म्हणून मी हे कार्य करतो. मला घोडेस्वारी खूप आवडती, तर तुम्हाला माझे काही व्हिडिओ पण आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. आणि गाईचं जसं मी मगा सांगितलं, गाईला ॲक्च्युली मला खूप भीती वाटायची, गाईला शिंगाचं भाऊ ती मारण हे ते. गाईची माया ऐकलेली होती, गाईच्या गोष्टी ऐकल्या होत्या लहानपणी, बा कपिला गाय असती ती दूध देते, पण मग गोष्ट ऐकण्यात आणि स्वतःची गोष्ट तयार करण्यात जी मजा आहे ती खरंच एक वेगळी असती. आणि मी कधी गाईचं साधं कधी कासरा सुद्धा हातात पकडला नव्हता. कधी कधी असं बैलपोळा वगैरे असे व्हिडिओ बघायचे, अरे किती भारी बैलाला सजवलेलं आहे, पण मग असं वाटायचं की आपण नाही या गोष्टी करू शकत. पण मग असं वाटतं का जर कुठलीही गोष्टीचा जर एक तुम्ही सेल्फ कॉन्फिडन्स स्वतःचा पक्का जर कधी ठेवला तर माणूस म्हणता ना का बोटावर सुद्धा आपण जग उचलू शकतो.
तर एक आपला कॉन्फिडन्स पक्का ठेवायचा. कुठल्याही कार्यामध्ये पाव पाय टाकताना आपण हा एक विचार करायचा का मला हे येणारच आहे आणि मी करणार आहे. जागा असो नसो या त्या गोष्टीचा विचार सोडून द्यायचा. आज मला सगळ्या गोष्टी मिळाल्या, म्हणजे ती ती म्हणजे गाईच्या एका तिचा आशीर्वाद असन या घोड्याचा आशीर्वाद असन, या दोघांच्या आशीर्वादाने मला सर्व काही गोष्टी मॅनेज करून दिल्या. पण मी अशा बी काही गोष्टी लोकांच्या बघतो, लोकांची घरं बघतो, काय त्यांच्या घरापाशी किती भारी जागा आहे, ते लोक काय गो सेवा करत नाही, गाय काय पाळत नाही. जेवढी मजा एखाद्या फोर व्हीलरमध्ये बसण्यामध्ये आहे, जेवढी मॉलमध्ये फिरायमध्ये जी मजा आहे, त्याच्यापेक्षाही जास्त मजा म्हणजे मला तर यांच्यामध्ये येते. कारण की यांना ज्यावेळेस मी सकाळी उठतो तर माझा अलाराम असतो, तर अलाराम वाजला का पहिल्या अलारामलाच मी उठतो, माझ्या डोळ्यासमोर एकच येतं का माझा गोठा, माझी तुळजा आणि माझा राज. मी यांना पहिले जाणार, आल्या आल्या त्यांना ते आल्यानंतर त्यांचे पण एक हावभाव असतात का मी आल्यानंतर ही गाय आहे, मला मी माझा व्हिडिओ दाखवेन का मी तिला बाहेरून आवाज देतो, का मी आवाज देतो तुळजा, तर ती मला आवाज देते, ती पण गागती, ती ती बोलती का बा ऐका हनुमा ऐका देते ती. तर त्याच्यामध्ये माणसाला इतका आनंद वाटतो का रे बा आपण जे करतोय ते त्या कार्याचं काहीतरी आपल्याला फळ मिळतंय बा. माझा घोडा असेल तर आल्यानंतर मग मी त्यांना त्यांचं जे खाद्य आहे, त्यांचं खा खाणंपिणं असेल, त्यांचं खुराक असेल, तो त्यांना मी देतो. ते दिल्यानंतर मग तिला बाहेर सोडतो. माझी ही रोजची दिनचर्या आहे. तर त्यांना म्हणजे माझा दिवसाची सुरुवात कशी असते, आल्यानंतर येताना त्यांना चारा घेऊन येणं, त्यांचं शेण काढणं, सगळं इथली साफसफाई. तुम्ही माझा गोठाही बघू शकता, माझ्या गोठ्यामध्ये एक सुद्धा तुम्हाला मच्छर या माशी अशी घाण कुठेही दिसणार नाही. मी मांडी घालून बसतो आणि आम्ही इथे जेवण पण करतो, कारण की जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं त्यांचाही पूर्ण गोठा आपण स्वच्छ ठेवतो. आणि त्यांच्यामध्ये स्वच्छता ठेवली, जेवढी तुम्ही स्वच्छता ठेवणार तेवढा जास्त गाईचा आशीर्वाद तुम्हाला लागतो. कारण की गाईला हे घाणीमध्ये कधीच ठेवू नये, कारण की हे रत्नामध्ये मोडल्या जाणाऱ्या गोष्टी आहे. गाय असन, घोडा असन, हे जे आहे आपण म्हणतो त्यांना जनावर म्हणतो, हे जनावर नाही ॲक्च्युली, हे रत्न आहे. यांना रत्न म्हणजे आपण म्हणतो ना, एक एक साईडला हिरा ठेवा आणि एक साईडला गाय असन या घोडा ठेवा, जेवढी हिऱ्याला किंमत आहे तेवढी गाईला आणि घोड्याला किंमत आहे. आता तुम्ही कधी काही व्हिडिओ बघितले असेल, आज गाडीची सुद्धा तेवढी किंमत नाही, त्या किमतीचे घोडे असतात. आज सतरा आणि अठरा कोटीची गाडी सुद्धा नाही, तेवढे घोडे असतात, त्या घोड्यामध्ये तेवढी किंमत आहे, तेवढे गुणधर्म असतात. तर काय म्हणजे असा एक विचार जर केला तर म्हणजे या जगामध्ये सर्वात महागाची गोष्ट असेल तर हेच आहे. पण आपण काय केलंय, आपण त्यांची किंमत कमी करून टाकली, म्हणजे पैशानी नाही तर सांभाळण्यामध्ये असेल या बाकीच्या गोष्टी असतील, पण असं सेवा ही केली पाहिजे बा. आणि तुम्ही बघा, हे बघा, ही गाय ते माझी तुळजा, म्हणजे आम्ही तिला गाय म्हणतच नाही, आम्ही तिला तुळजाबाईच म्हणतो. ती आमची लाडाची तुळजाबाई आहे, तिला आवाज बी तोच येतो, तुळजाबाईच म्हणतो.
आणि तिचे नटखटपणा बी खूप आहे. तिला सोडल्यानंतर जर तुम्ही बघणार तर तिच्या उड्या मारणं, तिचं खेळणं, तर कधी कधी मला स्वतःला भीती वाटते की ती मला मारेल, पण ती इतकी हुशार आहे, ती अंगावरती खूप जोरात येते. आणि मी तिला आता लाडाने एक नवीन नाव ठेवलं की ती माझी वाघीण आहे ती, कारण की तिच्यावरती दोन कुत्र्यांनी अटॅक केला होता. तर कुत्रं म्हणजे तिने जसा अटॅक केला कुत्र्यांनी, तिने <laughs> कुत्र्याला ति- तिचे म्हणजे गुणधर्म असे दाखवले, तर म्हटलं कुत्र्याला जर दोन कुत्र्यांना जर ती भारी पडली म्हणजे ती खरंच वाघीणच आहे. आणि असं म्हणतो बा खरं खिल्लार गाय जो बी पाळतो, म्हणजे खिल्लार गाय पाळायला सुद्धा पण आहे ना एक माणसाला एक वाघाचं काळीज लागतं असं म्हणतात. आणि ही जी गाय आहे आपली म्हणजे तुळजा, आणि खरंच माझी ए, म्हणजे एक शे शेरणीच आहे ती, एक म्हणजे वाघीणच आहे. आणि खरंच आहे, जर मी जरी असलो बाहेर, समजा मला असं कधी कोणी असं मारायचं जरी एक ऍक्शन केलं तरी ती डायरेक्ट अंगावरती धावली ती, म्हणजे तिचे हावभाव एवढे डेंजर आहे. पण आपण तिला लाडाने आम्ही एक एक वाघीण म्हणतो तिला. म्हणजे आता मी तिला एक नवीन नाव ठेवलेलं आहे ऍक्च्युली तुळजाबाई आणि एक वाघीण. आता तुम्ही माझे काही व्हिडिओ पण आहे ते बघा, मी ज्यावेळेस तिला घेऊन येतो ना तर तिचा स्पीड एवढा असतो की ती आम्हाला दोन जणांना, तिला आणि मला दोघांना ओढून घेऊन येते घरात. आणि घरातनं जरी बाहेर जाते म्हणजे तिच्या गोठ्यातनं, तर इतक्या स्पीडनी जाते की ती आमच्या दोघांना ओढत घेऊन जाते. तिच्या म्हणजे ती वाघासारखीच आहे ती खरंच. आणि तिचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि म्हणजे मी एक पण केला आहे तर ज्यावेळेस तिला आणलं तर माझ्याकडे जागा असो नसो, पैसे असो किंवा नसो, पण एक मी ज्यावेळेस तिला आणल्यानंतर एक मनात एक पण घेतला आहे तर जोपर्यंत जिवंत आहे मी असन या ती असन, आमचं एक ठरलेलं आहे का गायीची सेवा करायची. आणि ह्या लोकांपासून आपल्याला उत्पन्न मिळो ना मिळो तो भाग नंतरचा, पण यांची सेवा ही करणं खूप गरजेचं आहे. कारण की आज मी चालू केलं तर माझं बघून दोन लोक करणार. आणि माझा मुलगा असेल तर मुलाला, तो मुलगा कधी माझं दूधच पित नव्हता, तर त्यांनी दूध सुद्धा प्यायचं आहे ना ह्या गायीपासून चालू केलं. आम्ही फक्त त्याला एवढंच बोलतो का रे तुझ्या बाईने तुला दूध दिलेलं आहे, तर तो आता ग्लासभर दूध पिऊन घेतो. तो पहिले वाटीभर दूध न पिणारा मुलगा आता ग्लासभर दूध प्यायला तो का तर फक्त मायेमुळं, तर तिची माया तेवढी लागली. आणि काही नाही, तो येतो फक्त तिला हात लावतो आणि तो रोज मला एकच विचारतो का आबासाहेब तुझ्याने दूध दिलं का? मग मी त्याला सांगतो हा तुला दूध दिलेलं आहे. मग तो दूध पितो. ती काही दूध देत नाही अजून, ती लहानच आहे आत्ताशी, ती एक वर्षाची आज कंप्लीट झाली ना, आज तिचा बर्थडे पण आहे. मग तो बर्थडेचा आम्ही कशा प्रकारे साजरी करणार आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
माझा लहान मुलगा होता, त्याला फार गाय गाय आवडायची. तो गल्लीमध्ये एक गाय बांधलेली होती, तिथे जाऊन तिचं सगळं शेण बिन सगळं काढून तिला चारा पाणी घालून मग तो घरी यायचा. घरी येऊन तो परत तिला नाही का जायचा, परत तिला खाऊ पिऊ घालायचा. मग मी माझ्या दोन नंबरच्या मुलाला म्हटलंय, आपल्याला त्याची इच्छा पूर्ण करायची आहे, तर तू गाय घेतो का? तर तो म्हणे घेतो म्हणे, मी करन म्हणे सेवा सगळी गायची. म्हणून मग ती गाय आम्ही घेतली. ती खरोखर आमची घरची लक्ष्मी.
To you, happy birthday to you, happy birthday.
मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या तुळजाचा बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्हालाही जर तुळजाला शुभेच्छा द्यायच्या असेल तर तुम्ही कमेंटद्वारे देऊ शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.